स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा आवाज अपेक्स पब्लिक स्कूल खानापूरमध्ये घुमला. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच असा आवाज पुन्हा एकदा अपेक्स पब्लिक स्कूलच्या प्रांगणात घुमला. लोकमान्य टिळक यांच्या जयंतीचं निमित्त साधून विद्यार्थ्यांना स्वाभिमानी वृत्तीचं दर्शन तसेच मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाहीत असं ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त स्कूलमध्ये भाषण घेण्यात आले. तसेच स्कूलमध्ये लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी भाषण केले. तसेच छोट्या गटामधून समरजित खराडे, शिव जाधव, तीर्थ डोंगरे, सक्षम कुलकर्णी यांनी लोकमान्य टिळकांची वेशभूषा करून भाषण केले. तसेच वैष्णवी काटकर, ईशा भगत, विराज गळवे, श्रावणी जाधव यांनी खूप सुंदर भाषण केले. या सर्व भाषणास विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. स्कूलमधून विश्वजित अडसूळ, ईश्वरी हसबे, अदनान तांबोळी, प्रणाली माने, ऋषभ पवार, सोनाक्षी शिंदे, वरुण साळुंखे, श्लोक पुजारी, अंशुल हसबे, आर्या जाधव, सौख्यदा सावकार, श्रीवर्धन सावकार, फैजली काजी, वीरा जाधव, आयुष खोडके, प्रज्ञा कदम, अर्शिया काजी, रश म्हात्रे, स्वस्तिक जाधव, कीर्ती माने यांनी सर्वांनी भाषण केले. कार्यक्रमात संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil यांनी मार्गदर्शन केले, तर प्राचार्य संदीप कार्वेकर यांनी व त्यांच्या सहकार्यांनी नियोजन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका सारिका पाटील यांनी केले, तर आभार अनुराधा कुलकर्णी यांनी मानले. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.